आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि पूजनीय भंतेजी महाथेरो प्रज्ञाबोधीजी यांना मी अशी विनंती करतो की आपण तथागत भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची धूप दीपाने आणि पुष्पाने पूजा करावी. पटेल साहेब, नवाब पटेल साहेब, ते फॅन जरा फास्ट थोडा सुरू करायला सांगा. तुमचे लोक यायचे राहिले सर. आपण कार्यक्रमाला आता सुरुवात लागलीच करू. मेराज खान साहेब यांना विनंती आहे स्टेजवर यायचं. हा, मग खंदारे साहेब सादर व्हा प्लीज या. खंडाळकर साहेबांची विनंती या. खंदारे दादा, ज्ञानेश्वर खंदारे साहेब, पुढारी दैनिकाचे उपसंपादक यांना विनंती आहे स्टेजवर यायचंय. आणि मला असं वाटतं की स्टेज थोडंसं स्थिर होईपर्यंत एक गीत सादर करा.
आदरणीय भदंत, आज आपला नागरिक आणि उपासक उपासकांच्या वतीने भव्य नागरिक सत्कार या ठिकाणी झालेला आहे. या सत्काराला उत्तर देताना आपण काय म्हणाल?
मी या सत्काराला उत्तर देताना असं म्हणेन की खरं तर जे उपासक म्हणा किंवा या कमिटीनं म्हणा जे सत्कार केला तर हे एका कार्याचा सत्कार आहे, कार्याचा गौरव गौरव आहे. हा एकट्या प्रज्ञाबोधींचा सत्कार नाही, तर हा कार्याचा, एका भिक्खूंचा आणि चिवरधाऱ्यांचा हा सत्कार आहे असं मी म्हणेन.
आपण गेली अनेक वर्षापासून मावसाळा या ठिकाणी संघर्ष करत आहात. अत्यंत संघर्षातून आपण त्या ठिकाणी बुद्धविहार उभं केलेलं आहे आणि आज पाहता त्या ओसाड रानाला नंदनवन झाल्याचं आता सगळ्यांच्या लक्षात येत आहे. एकूणच आपला संघर्ष कसा राहील?
सर, संघर्ष तर खूप वेगवेगळ्या पद्धतीने संघर्ष झाला, कारण त्या ठिकाणी जागा ती संस्थेला हासिल करत असताना कुठे जाळल्या गेली, कुठे तोडल्या गेली, वेगवेगळ्या केसेस केल्या गेल्या, खोटे नाटे आरोप केल्या गेले, धमक्या दिल्या गेल्या. एवढंच नव्हे तर धाब्यावरल्या महिलासुद्धा आरोप करण्यासाठी त्यांनी प्रेरित केलं. तर ह्या साऱ्या गोष्टीला मी तोंड देत संघर्ष करत करत पंचवीस वर्ष संघर्ष केला. सुरुवातीचे पंधरा वर्ष खूप मोठा तीव्र संघर्ष झाला आणि त्याच्यानंतर तो संघर्ष निवळत निवळत आज पंचवीस वर्ष झाले. ती जागा आपण मिळवून घेतली. आज सातबाऱ्यामध्ये नाव आलेलं आहे आणि त्याची मोजणी बाकी आहे. आता मोजणी आपल्याला लवकरच मोजणी मिळेल पाच एकरचा.
भंतेजी, गेल्या पंचवीस वर्षापासून तुम्ही धम्म परिषद घेताय, तर तिची संकल्पना कशी आहे आणि त्याच्यातून अ, काय निष्पन्न झालं, काय आउटपुट काय त्याच्यात?
धम्म परिषदा घेण्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे की त्या निमित्तानं देश विदेशातील बौद्ध भिक्खूंना निमंत्रित करून संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना एकत्रित करणे आणि धम्माच्या अनुषंगाने धम्म प्रबोधन मार्गदर्शन करणे. आणि धम्म परिषदेचं फलित म्हणलं तर मी आता ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ग्रामीण भागातील लोकांवरती धम्माच्या अनुषंगाने खूप फरक पडलेला आहे, बदल झालेला आहे. अनेक लोकांचे घरं बसलेले आहेत. एवढंच नव्हे तर उद्ध्वस्त झालेले संसारसुद्धा आज त्या धम्म परिषदेमध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या भिक्खूंच्या प्रवचनानं, मार्गदर्शनानं त्यांच्या मनाचं परिवर्तन होऊन बरेच लोक निर्व्यसनी झाले, व्यसन सोडलं आणि धम्माचं काम करत आहेत. आणि अशा पद्धतीने धम्म परिषदेचे एक फलितच म्हणावं, माझ्या मते तरी फलित आहे.
तुम्ही ध बौद्ध म्हणजे तिथला विकास केला आहे बुद्ध विहाराचा, तर प- आगामी काळात काय नियोजन आहे? काय तिथं हॉस्पिटल बनवणार का काय काय बनवणार?
तसं मला मावसाळ्यात जाण्याच्या अगोदरच माझा संकल्पनाच होती की त्या ठिकाणी शाळा, कॉलेज, हॉस्टेल, अनाथाश्रम, वृद्धाश्रम, भिक्खू training centre, Vipassana meditation centre अशा पद्धतीने त्या ठिकाणी निर्माण करायचं. परंतु ते करत असताना माझे पंधरा वीस पंचवीस वर्ष केवळ आणि केवळ संघर्षात गेले. इथून आता जसा वेळ भेटेल तसा मी डेव्हलप करण्याचं काम करणार आहे.
कोणताही विकास करायचा तर त्याला निधी लागतो, तो हा निधी कसा उभा करणार? शासन स्तरावर काही प्रयत्न सुरू आहे का?
आता जागेचा प्रश्न मिटल्यामुळं शासन स्तरावरला बी निधी घेता येईल आणि उपासकांच्या दानातूनही तिथे डेव्हलप करता येईल. आता अडचण नाही राहिली आपल्याला, कारण सुरुवातीला अडचण होती तर कुठल्या देशातले विदेशातले भिक्षू तिथं लक्ष घालायचे तर ते म्हणतात टायटल क्लिअर आहे का एक, त्याच्यानंतर कुठला निधी आणायचा तर तिथं जागेचा प्रश्न होता. आता मला वाटतं जागेचा प्रश्न तो राहिलेला नाही. आपण शासन स्तरावर बी निधी आणता येईल आणि उपासकांच्या दानावरही ते डेव्हलप करता येईल.
या निमित्ताने उपासक उपासिकांना काय आवाहन करणार?
या निमित्तानं मी उपासक उपासिकांना आव्हान करेल की मी आतापर्यंत, कारण ती जागा आपल्या ताब्यात नव्हती, वादाची जागा होती, म्हणून मी आतापर्यंत कोणालाही दान मागितलं नाही. जे काही मागितलं ते वस्तुरूपाने मागितलं आणि त्या ठिकाणी मी ते डेव्हलप केलेलं आहे. तर मी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी उपासकांना आव्हान करेल की आता जागेचा प्रश्न मिटलेला आहे, तिथे डेव्हलप करण्यासाठी सर्वांनी पुढे यावं, मी एवढंच मी सांगेल.
भदंत, एक शेवटचा प्रश्न असा आहे की अनेक तिथल्या धर्मांध जातीवाद्यांनी आपल्या कुटी जाळण्याचा प्रयत्न केला, आपल्याला तिथून हाल घालून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यांची मानसिकता आता बदललेली आहे का? त्यांच्या मानसिकतेत काही बदल झालेला आहे का?
निश्चितच सुरुवातीला तीव्र त्याने जो विरोध केला, जाळण्याचा प्रयत्न म्हणजे जाळली कुटी, जाळलीच कुटी एकदा तोडली, परंतु आता त्यांनी कार्य बघितलं. मी तिथे शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला, शिवजयंती साजरी करतो, प्रत्येक पौर्णिमा साजरी करतो आणि धम्म परिषदेच्या माध्यमातून तिथल्या लोकांना पण प्रबोधन होऊ लागलं हळूहळू, तर सर्व लोक बदलले. जो वाद, तीव्र वाद होता आणि तो निवळलेला आहे. गावातले लोक आता सहकार्य करतात.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.